श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे तुळजाभवानी आश्रमाचं भूमिपूजन करण्यात आले. ब्रह्मचारी नारायण नंदन महाराज यांच्या संकल्पनेतून ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी श्री तुळजाभवानी आश्रमाचे आणि भव्य महादेव मंदिर आणि श्री महाकाली मंदिर, श्री संत तुकाराम महाराज मंदिर उभे राहत आहे. ब्रह्मचारी नारायण नंदन महाराज यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी उभारण्यात येणाऱ्या आश्रमाचे सहजागिरी महाराज आणि पिनाकेश्वर महाराज यांच्या हस्ते कुदळ मारून पूजा करण्यात आली. यावेळी पिनाकेश्वर महाराज यांनी सर्व भाविकांना आणि नागरिकांना स्वइच्छेने मंदिरासाठी मदत करावी अशी विनंती केली. या कार्यक्रमासाठी सहजानंद महाराज, पिनाकेश्वर गिरी महाराज, ब्रह्मचारी नारायण नंदन महाराज, चिमाजी अनार्थे, शुभम माल पाठक, जनार्दन जाधव, जनाबाई जाधव, शिवाजी पगार, रामजोशी गुरुजी, मोहन थोरात, किसन जीवरंग, दशरथ पोरजे पाटील, तुकाराम सोमासे, मच्छिंद्र सोमासे, जनार्दन सोमासे, संजय खैरनार, भाऊसाहेब पवार आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, नाशिक.